निकृष्ट गटारीच्या कामावरून पेरणोलीत गोंधळ, तरुणांनी काम बंद पाडले, सरपंचांना धरले धारेवर. पेरणोली तालुका आजरा येथील गटारीच्या कामाबद्दल तीव्र विरोध करत आज तरुणांनी गावातील गटारीचे काम बंद पाडले. यावेळी गावात गोंधळ झाला.
गटारीचे निकृष्ट दर्जाचं काम होत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे दिली आहे. तरी त्याच पद्धतीनं काम आज सुरू केल्यामुळे गावातील तरुण व ग्रामस्थ जमले. कामाला विरोध करत काम बंद पाडलं. यानंतर सरपंच प्रियांका जाधव, सदस्य संकेत सावंत यांच्यासह सदस्यांनी भेट दिली. तरुणांनी कामाबद्दल विचारणा केली. सरपंच व सदस्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. सरपंच यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करत गोंधळून सोडलं. यावेळी मोठा गोंधळ झाला. 148 मीटरच्या गटारी बांधण्याचं टेंडर 4.5 लाखाचं दिलं आहे. काही ठिकाणी गटारीचं बांधकाम झालं आहे, मात्र हे काम ज्या पद्धतीनं व्हायला हवं त्या पद्धतीनं झालेलं नसून यामध्ये आर्थिक घोटाळा असल्याचं यावेळी उपस्थित तरुणांनी सांगितलं.
ग्रामपंचायत सदस्यांचा आहे, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या नाही. त्यांना कशाला दिलंय आम्ही गावानं निवडून?
तुम्ही त्यांनी चेक केलं पाहिजे का नाही?
हा, तुम्ही बी असं कसं बोलताय?
त्यांनी चेक केलं पाहिजे का नाही?
आम्ही काम सोडून साहेब हे बघायला यायचं काय दररोज?
प्रत्येक गोष्टीत साहेब, साहेब प्रत्येक गोष्टीत गाव येईल काय?
तुम्ही का काम थांबवाय नाही म्हणताय तर?
प्रत्येक गोष्टीत गाव येईल काय? आम्हाला दिसलं म्हणून आम्ही थांबवलंय काल. त्याच्या आता तुम्ही हे पूर्ण गटार सगळ्या कारवर तुम्हाला दाखवतो कुठं कुठं 9 इंच आहे काय ते सगळं.
साहेब, ह्या
त्याच्या खालचं बीबीएम तरी बघा, सगळं बघा आणि मग तुम्ही तुमचा रिपोर्ट तयार करा.
रिपोर्ट तयार करा करून घ्या. तुमची भूमिका काय आहे याच्यावरती आता तुम्ही सांगा. साहेब, या मधले स्टील बी दाखवतो या.
चला चला.
या कामाची चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. चौकशी झाल्याशिवाय ठेकेदाराची बिलं काढायचं नाही अशी मागणी करण्यात आली आहे. चांगले काम झाल्याशिवाय सुरुवात करू द्यायचं नाही असा निर्धारही यावेळी करण्यात आला. गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गुरव वसाहत येथे झालेल्या रस्त्याच्या कामाबाबतही यावेळी आक्षेप घेण्यात आला. दोन गावसभेत यावर चर्चा होऊन या कामाची बिलं अदा करू नये असा ठराव झालेला असताना सुद्धा त्याला केराची टोपली दाखवत ठेकेदाराची बिले काढली आहेत. याची चौकशी व्हावी असे कारखान्याचे माजी संचालक राजेंद्र सावंत यांनी सांगितलं. यावर सरपंच प्रियांका जाधव प्रतिक्रिया देताना म्हणाल्या की गावात सुरू असलेली कामे चांगली व्हावीत यासाठी आम्ही सर्व सदस्य आग्रही आहोत. निकृष्ट काम होत असेल तर त्यात सुधारणा करून घेऊ. गोंधळ घालून प्रश्न सुटत नाही. यामागील कामे व आताची विकास कामाची तुलना केल्यास आम्ही सरस आहोत. यासाठीच यामध्ये व्यत्यय आणला जात आहे. मागील काळात सत्तेत असताना कामे केली नाहीत. आम्ही मात्र विविध विकास कामे आणून गावचा विकास साधत असताना पाहवत नाही असं त्या म्हणाल्या. यावेळी इतर सदस्य उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बशीर मुल्ला, आजरा.